Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत गव्हर्मेंट जॉब्स, असा एक जॉब की ज्या पदासाठी 1072 पदे रिक्त असून या 1072 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वेतन श्रेणी 25,000पासून ते 81,100 रुपये प्लस इतर सर्व भत्ते आणि पात्रता आवश्यक आहे 10वी पास व समकक्ष इतर पात्रता. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. त्याचबरोबर इतर अटी शर्ती सर्व या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहूया नेमकी जाहिरात काय आहे ते. 1072 जागांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहे. पाहू शकता, Border Security Force Common Setup, Ministry of Home Affairs, Government of India, म्हणजेच BSFमध्ये ही भरती प्रक्रिया पार पडत आहेत. Border Security Force invites online application for recruitment of Head Constable Radio Operator 300 and Head Constable Radio Mechanic 772 belonging to General, EWS, OBC, SC, ST category at different location in the country. Last date of online submission is 12th June 2019. For online application procedure, details of eligibility criteria like physical standards, educational qualification, age limit and medical standards and other details, aspirants may please refer to employment news Rozgar Samachar dated dash dash or BSF website www.bsf.nic.in recruitment. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की हेड कॉन्स्टेबल पदासाठी 300 जागा आहेत, म्हणजेच रेडिओ ऑपरेटर, आणि रेडिओ मेकॅनिक हेड कॉन्स्टेबलसाठी 772 जागा आहेत. अशा मिळून 1072 जागांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अंतिम दिनांक असणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करण्यासाठी 12 जून 2019. डिटेल इलिजिबिलिटी प्रक्रिया प्रोसिजर काय असणार आहे, क्रायटेरिया काय असणार आहे, फिजिकल स्टँडर्ड काय असणार आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, वयोमर्यादा, पात्रता, त्याच पद्धतीनं मेडिकल काय आवश्यक आहे, इतर सर्व डिटेल्ससाठी तुम्ही www.bsf.nic.in recruitment या वेबसाईटवरती पाहू शकता. त्याचबरोबर इथून पुढेसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल्स सांगणार आहे. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका तुम्हाला याविषयी कोणती शंका असल्यास, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरू नका. आता सविस्तररित्या आपण माहिती जाहिरातीतून या ठिकाणी पाहणार आहोत, ती पाहूया अगोदर आणि त्यानंतर जाहिरात पाहूया. या ठिकाणी ही जाहिरातच असून मित्रांनो, पाहू शकता की या जाहिरातीमध्ये ही सर्व पदसंख्या वगैरे सर्व माहिती दिलेली आहे. 15 एप्रिल रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. भारत सरकार गृह मंत्रालयाद्वारा महानिदेशालय सीमा सुरक्षा बलद्वारा ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि या जाहिरातीमध्ये तुम्ही पाहू शकता, हेड कॉन्स्टेबल पदासाठी जी व्हॅकन्सी आहे, ही व्हॅकन्सी 300 आणि 772, त्यामध्ये UR 269, EWS 31, एकूण 300 ROसाठी आहेत आणि RMसाठी UR 349, EWS 54, OBC 151, SC 146, ST 72 अशी 772 पदं आहे. त्याचबरोबर इतर समांतर आणि सामाजिक आरक्षणसुद्धा दिसत असेल, तुम्ही व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीने आता आपण सर्व माहिती थोडक्यात मराठीमधून पाहूया. पाहूया सविस्तर जाहिरात मराठी भाषेतून. भारतीय सीमा सुरक्षा दलात कॉन्स्टेबल पदाच्या एकूण 1072 जागा. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या सीमा सुरक्षा दल BSFमध्ये कॉन्स्टेबल पदाच्या एकूण 1072 जागा भरण्यासाठी पदानुसार पात्रताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर पदाच्या 300 जागा. शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे पहा. यासाठी उमेदवार 10वी उत्तीर्ण व ITI radio आणि TV electronics, COPA data preparation आणि computer software, general electronics, data entry operator किंवा 60% गुणासह 12वी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच या ठिकाणी ही सर्व पात्रता किंवा 60% गुणासह 12वी उत्तीर्ण, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित विषयासह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. एकतर तुम्ही 10वी उत्तीर्ण आणि ITIचा ट्रेड आवश्यक आहे जे सांगितलेलं आहे ते, किंवा तुम्ही 12वी उत्तीर्ण, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित विषयासह असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुम्ही 12वी सायन्स असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिक पदाच्या 772 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण व ITI radio आणि TV electronics, COPA data preparation आणि computer software, general electronics, electrician, fitter, IT आणि electronics system maintenance, computer maintenance, computer hardware, network mechanic, mechatronics, data entry operator किंवा 12वी 60% गुणासह उत्तीर्ण, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित विषयासह असणं आवश्यक आहे. म्हणजेच लक्षात ठेवा मित्रांनो, या दोन्ही पदांसाठी जी पात्रता आवश्यक आहे ही फक्त 10वी पास आणि ITIचं सांगितलेले ट्रेड किंवा 12वी 60% गुणासह विज्ञान शाखेतून भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित विषय घेऊन पास असणं आवश्यक आहे. यासाठी शारीरिक पात्रतासुद्धा आहे. ही शारीरिक पात्रता पाहूया. पुरुष उमेदवारांसाठी किमान उंची 168 सेमी तर छाती 80 ते 85 सेमी असावी. तर महिला उमेदवारांसाठी किमान उंची 157 सेमी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा काय आवश्यक आहे पहा.
उमेदवाराचे वय 12 जून 2019 रोजी 18 ते 25 वर्ष दरम्यान असावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी 5 वर्ष आणि इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 3 वर्ष सवलत असणार आहे. नोकरीचं ठिकाण भारतात, संपूर्ण भारतात कुठेही असणार आहे. यासाठी परीक्षा फी खुल्या व इतर मागासवर्गीय उमेदवारांना 100 रुपये, म्हणजेच ओपन, UR आणि OBC कॅन्डिडेटसाठी 100 रुपये आहे. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला प्रवर्गातील उमेदवारांना फीजमध्ये पूर्णपणे सवलत देण्यात आलेली आहे. परीक्षा चाळणी परीक्षा OMR पद्धतीनं होणार आहे 28 जुलै 2019 रोजी, तर लेखी परीक्षा 24 नोव्हेंबर 2019 रोजी घेण्यात येणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 12 जून 2019 रोजी रात्री 11:59पर्यंत. आता हे ऑनलाईन ॲप्लिकेशन केव्हा सुरू होणार आहे किंवा जाहिरातीतील इतर माहिती किंवा परीक्षा पद्धत कशी असणार आहे ही माहितीसुद्धा पाहूया. त्या अगोदर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. पाहूया नेमकी काय आहे माहिती इतर, ते जाहिरातीमध्ये जाऊया. या ठिकाणी ही जी भरती प्रक्रिया पार पडणार आहे ही 3 फेजमध्ये होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फर्स्ट फेज असणार आहे रिटन टेस्ट. रिटन टेस्ट असणार आहे ती म्हणजे OMR, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे. त्याच पद्धतीनं ही OMR जी टेस्ट आहे ही OMR test घेणार आहे. सेकंड फेज असणार आहे PST, PET and documentation 9 October 2019 रोजी किंवा त्यापुढे होणार आहे. पहिली टेस्ट होणार आहे ती 28 जुलै 2019 रोजी आणि डिस्क्रिप्टिव्ह रिटन टेस्ट होणार आहे ती 24 नोव्हेंबर 2019 रोजी. आणि थर्ड फेज असणार आहे ती म्हणजे फायनल मेडिकल एक्झामिनेशन 30 जानेवारी 2020 रोजी आणि फायनल रिझल्टसुद्धा डिक्लेअर केला जाणार आहे. या ठिकाणी इलिजिबल क्रायटेरिया वगैरे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलाच आहे. 12वी या ठिकाणी गणित, विज्ञान आणि भौतिकशास्त्र या विषयातून असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर पात्रतासुद्धा तुम्ही या ठिकाणी जाहिरातीमध्ये पाहत असाल, त्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, या लिंकवरती जाऊन ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता, ज्या जाहिरातीद्वारे तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी मिळणार आहे. फर्स्ट फेजमध्ये जी रिटन टेस्ट होणार आहे ही रिटन OMR test अशी होणार आहे. सिलेबस असणार आहे physics 40 question 80 mark, mathematics 20 question 40 mark, chemistry 20 question 40 marks आणि इंग्लिश आणि GK 20 question 40 mark असे 100 मार्क, 100 प्रश्न आणि 200 गुण असणार आहेत आणि वेळ दिला जाणार आहे 3 तास. या ठिकाणी 3 तास वेळ असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, प्रत्येक 2 चुकीच्या उत्तरामागं 1 गुण या ठिकाणी वजा केला जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 0.50 marks will be deducted every wrong answer. प्रत्येक चुकीच्या उत्तरातून अर्धा मार्क या ठिकाणी वजा केला जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा, परीक्षेची तयारी अतिशय चांगल्या प्रकारे आणि योग्य रीतीनं करणं गरजेचं आहे. फिजिकलसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. मेलसाठी हाईट, चेस्ट जसं आपण पाहिले त्या पद्धतीनं सुद्धा आहे. थर्ड फेज असेल, सेकंड फेज असेल, याविषयीसुद्धा माहिती या ठिकाणी सविस्तररित्या घ्यायला विसरू नका. How to submit application. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्ही म्हणाल की हे ॲप्लिकेशन सबमिट कुठं करायचं, तर ॲप्लिकेशन सबमिट करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी करावं लागणार आहे. या ठिकाणी BSF recruitment पोर्टलवरती recruitment.bsf.gov.in या संकेतस्थळावरती तुम्हाला ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन करावं लागणार आहे आणि हे ऑनलाईन ॲप्लिकेशन 14 मे 2019 रोजी सुरू होणार आहे आणि लास्ट डेट असणार आहे 12 जून 2019. आणि या पद्धतीने ही ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला या वेबसाईटच्या आधारे करता येणार आहे. अशा प्रकारे ही BSFमध्ये 1072 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. या जाहिरातीचा किंवा या जाहिरातीची जी काही संधी आहे, या संधीचा फायदा घ्यायला तुम्ही विसरू नका. ही सर्व जाहिरात तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाठवण्यात आलेले आहे किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा आणि अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरी भरतीविषयक अशाच व्हिडिओ आपल्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.